बोईसर येथील पनारा हॉटेलमध्ये रात्रीच्या वेळी पार्सल घेण्यासाठी गेलेल्या दोन भावंडांना परदेशातून आलेल्या तरुण तरुणीने बेदम मारहाण केली. याबाबत बोईसर पोलिसांनी तरुण तरुणी विरोधात गुन्हा दाखल केलाय. जखमी झालेला निखिल शर्मा हा गणेश चतुर्थी निमित्त गुडगाववरून बोईसर येथे आला होता. तो आपल्या भावासोबत बोईसर पनारा हॉटेलमध्ये पार्सल घेण्यासाठी गेला असता हॉटेल उशिरापर्यंत सुरू आहे या रागाने परदेशातून आलेल्या एका तरुण तरुणीने या ठिकाणी राडा सुरू केला. पार्सल घेण्यासाठी आलेल्या निखिल शर्मा याने गाडी रस्त्यावर लावली आहे असे सांगत दोघांनीही निखिल शर्मासोबत देखील वाद सुरू केला व आपल्या इतर साथीदारांना फोन करून बोलावून घेतले. याच दरम्यान निखिल शर्मा याच्या डोक्यावर धारदार हत्याराने वार केल्याचा आरोप देखील निखिलच्या भावंडांनी केलाय. एवढ्यावरच न थांबता दादागिरी करणाऱ्या या तरुण तरुणीने व त्याच्या साथीदाराने तेथे जमलेल्या ग्राहकांच्या तोंडावर मसाला फेकल्याचे देखील समोर आले. हल्ल्यात जखमी झालेल्या निखिलला उपचारासाठी बोईसर येथील शिंदे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. या दरम्यान त्याच्या डोक्यावर तब्बल अठ्ठावीस टाके टाकण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे शिंदे हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या तरुणाला इतर ठिकाणी घेऊन जा असं डॉक्टरांनी राजकीय दबावामुळे सांगितले असल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. मात्र या प्रकरणात अज्ञात तरुण तरुणी विरोधात बोईसर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दादागिरी करणाऱ्या या तरुण तरुणीची ओळख जखमींच्या नातेवाईकांनी देखील पटवली असून याचबरोबर ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. असे असले तरी पोलिसांनी अद्यापही कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचे पाहायला मिळालंय.